मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठाचे दीर्घकाळ टिकणारे व खास करून आपल्या पारंपरिक सणासाठी चहा नाश्त्याची पसंत असे अत्यंत झणझणीत व कुरकुरीत तिखट शंकरपाळे कसे बनवायचे हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूया. हॅलो, मी वर्षा पवार, स्वागत आहे तुमचं आपल्या Varsha Home mejwani या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. यासाठी लागणारे साहित्य: गव्हाचे पीठ एक वाटी, तीळ दोन चम्मच, धनिया पावडर दोन चम्मच, लाल तिखट दोन चम्मच, बेसन दोन चम्मच, जिरे पूड दोन चम्मच आणि ओवा एक चम्मच व सोबत लसूण पेस्ट. तांदळाचे पीठ अर्धी वाटी व चवीनुसार मीठ घेऊ. आता आपण एक वाटी गव्हाचे पीठ घेऊ. मैद्याचे पीठ न घेता गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यात अर्धी वाटी तांदळाचे पीठ टाकू. मी येथे तांदळाचे पीठ वापरले आहे, तुम्ही येथे तुम्ही रवा पण वापरू शकता. बेसन दोन चम्मच, धनिया पावडर दोन चम्मच, तीळ दोन चम्मच. तीळ तुम्ही जास्त पण वापरू शकता. त्यासोबतच जिरे पूड दोन चम्मच, लाल तिखट दोन चम्मच, ओवा. ओवा टाकताना पण मस्त हाताने त्याला चांगल्या प्रकारे क्रश करून टाका, त्यामुळे शंकरपाळ्याला असं खमंग असा स्वाद येतो. हळद एक चम्मच, याने शंकरपाळ्याला आपला छान असा रंग येतो. चवीनुसार मीठ दोन चम्मच व लसूण पेस्ट. आता गरम तेल म्हणजेच मोहन व्यवस्थितपणे टाकून घ्या आणि हे सर्व साहित्य हाताने मिसळा. यामध्ये गरम तेल म्हणजेच मोहन व्यवस्थित घालणे अत्यंत महत्त्वाचे आहे. याने आपले शंकरपाळे कुरकुरीत होतात. यात थोडे थोडे करून पाणी टाकावे व ते चांगल्या प्रकारे मिसळून घ्यावे.
तुला तुम्हाला जर यामध्ये अधिक झणझणीतपणा हवे असल्यास हिंग पण थोडीशी घालू शकता. तुम्ही रवा पण वापरू शकता. मी येथे तांदळाचे पीठ वापरलेले आहे. तांदळाच्या पिठामुळे शंकरपाळे अधिक कुरकुरीत होतात. पीठ पूर्ण मळल्यानंतर ते दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकण लावून बाजूला ठेवून देऊ. आता आपण या पिठाचे लहान लहान गोळे पण तयार करून घेऊ आणि ते बाजूला ठेवू. पीठ पण चांगल्या प्रकारे भिजलेले आहे आणि पिठाला चांगल्या प्रकारे कलर पण आलेला आहे. लगेचच आपण पोळपाटाला तेल लावून घेऊ, त्यामुळे आपले पीठ चिटकणार नाही आणि लाटायला सुरुवात करू. शंकरपाळे लाटताना ते जास्त जाड आणि जास्त पातळ पण लाटायचे नाही, कारण जास्त जाड असल्यास शंकरपाळे नरम होतात व जास्त पातळ असले ते अधिकच कडक होतात. पण याच्यामध्ये थोडे तीळ ॲड करते व काटेरी चमचने छिद्र पण पाडते, ज्यामुळे शंकरपाळे तळताना फुलणार नाहीत व ते फुटणार पण नाहीत. व आता चाकूने मोठमोठ्या आकाराचे चौकोनी काप करून घेते व एका प्लेटमध्ये काढून घेते.
आता एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेले आहे. या मध्यम आचेवर आपले शंकरपाळे खरपूस व कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेऊ. हे बघा, मस्त असे शंकरपाळे तळलेले आहेत. यांना आपण आता एका टिश्यू पेपरवर काढून घेऊ. यामुळे आपले शंकरपाळे खाताना जास्त तेल हाताला लागणार नाही व तेलकटही होणार नाही. हे शंकरपाळे थंड झाल्यावर एका हवाबंद डब्यात भरून ठेवू, त्यामुळे ते दीर्घकाळ टिकतील. व असे हे शंकरपाळे तुम्ही संध्याकाळचे चहाबरोबर तसेच लहान मुलांना लोणचे किंवा सॉससोबत देऊ शकता व ते खाण्यास अप्रतिम लागतं. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा आणि तुम्हाला आमची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढील रेसिपीसाठी Varsha Home mejwani या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.